नमस्कार मित्रांनो, आपण शेंडी मारलो होतो मित्रांनो. हो इथं चुकले बघा किती आले मित्रांनो. झाड आहे मित्रांनो, झाडाखाली मित्रांनो. इथे गॅप पडली, तूट झाली, असे लागल्यात मित्रांनो. झाडाखाली बी पाते गळले होते मित्रांनो. इथे गॅप आहे झाड. उंची बघा मित्रांनो किती लय झाले, पाते बी मस्त लागले त्याला. एकलगा झाड आहे, थोडी गॅप आहे, गॅप असल्यामुळे इकडे गॅप नाही तर बी भरपूर लागल्यात मित्रांनो. ही एक दोन तीन चार पाच हो का मित्रांनो. शेंडा मारला मित्रांनो. इकडे पात्याची साईट वाढते मित्रांनो शेंडा मारल्यामुळे. एकतर झाड होतं हो का, वर बघू शकता झाड. आपण शेंडी मारत नसतात तर वर लागतच गेला असतं उंची. हे बघू शकता एवढा आहे म्हणजे इकडे थोडी कमी आहे, एवढा आहे मित्रांनो. आहे मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की एका जागी दाखवलेलं आहे का. कालच आपण एक स्प्रे मारले, एवढं मेलेत मित्रांनो. हे सगळे मेलेले आहेत मित्रांनो, चिटकून बसल्यात. याचं तर औषध संपल तर पिवळे पडले मित्रांनो. हे बघू शकता का मेल्यात मित्रांनो, कॅमेऱ्यामध्ये येत नाही का, भरपूर मेल्यात असं मित्रांनो. तिकडे झाडाच्या खाली वाढले नाही, रोग पडलेले तर गेल्यात, आपण तर त्याला काही करू शकत नाही. फुल किडा लागले मित्रांनो, बाकीचं आहे ते आहे. गेल्यात आपल्या शेतातले बी दोनशे झाड मित्रांनो, ते काही येत नाही. शेंडा चुकले तर बी चांगलं लागले, त्याचा शेंडा मारलेला आहे.
चला मित्रांनो, थांबितो. एवढं मोठा होला एवढं. साईडची ब्रँचेसची बी मारले मित्रांनो शेंडा, त्याला बघा कळ.